माझ्या लग्नानंतरच नवऱ्याने मला सांगितले होते की तू दिरासोबत बोलायचे नाही. मी याबद्दल नवऱ्याला विचारले तर मला सांगितले नाही, फक्त म्हणाला की तू त्याच्यासोबत बोलली नाही तेच आपल्यासाठी चांगले आहे. म्हणून मी त्या दिवसापासून दिरासोबत बोललेच नाही. पण याचे नक्की काय कारण होते ते नवऱ्याने पण मला सांगितले नव्हते. पण मी आता या घरी नवीन लग्न होऊन आले होते. माझ्या सासरी सासू सासरे दीर नवरा आणि मी राहायचे. तसा तर दीर जास्त घरी राहत नव्हता आणि त्याचे काम बाहेरचे असायचे. पण जेव्हा कधी तो घरी असायचा त्याची नजर माझ्यावर पडायची आणि मी सुद्धा कधी कधी दिराकडे बघायचे. पण आजपर्यंत आमचे बोलणे झाले नव्हते. कधी काही दिराला लागले तर तो आपल्या आईला मागायचा. माझा नवरा फार चांगला होता, पण तो फार चिडचिड करायचा आणि सासू सुद्धा अगदी तशीच होती. कारण माझ्याने एखादी काम उशिरा झाले या कधी काही चुकी झाली तर ती मला फार बोलायची. एक तर मी गरीब कुटुंबातील मुलगी होते आणि माझ्या बाबांची जास्त मोठी नोकरी नव्हती. तरी सुद्धा माझ्या बाबाने आम्हा बहीण भावाला फार चांगल्या पद्धतीने मोठे केले होते आणि शिक्षण शिकवले होते. बाबा आता सुद्धा कामाला जायचे, म्हणून मला फार लहानपणापासून आयुष्य कसे जगायचे हे समजले होते. पण नवऱ्याच्या घरी आल्यावर मला वाटले की इथे तरी मला आयुष्य फार आनंदाने जगायला मिळेल. कारण नवऱ्याचे घर फार मोठे होते आणि तसे तर नवऱ्याच्या घरी कशाचीच कमी नव्हती. नवरा सुद्धा एका चांगल्या नोकरीवर होता, पण इथे आल्यावर मला थोडे वेगळेच वातावरण दिसले. एक तर सासू बरोबर वागत नव्हती आणि दुसरीकडे नवऱ्याने दिरासोबत बोलायला मनाई केली होती. पण तरीसुद्धा मी आनंदाने आयुष्य जगत होते, कारण नवऱ्याचे प्रेम मला मिळायचे आणि तो माझ्याशी चांगला वागायचा. मी कधी काही चुकले तर माझ्यावर ओरडायचा, पण नवऱ्याचा राग जास्त वेळचा नसायचा आणि नंतर तो माझ्यासोबत आनंदाने बोलायचा. त्यामुळे मला सुद्धा चांगले वाटायचे. एक दिवस सासूचे आणि माझे फार मोठे भांडण झाले. सासू मला बोलत होती. तेवढ्यातच दीर आला आणि म्हणाला, यात वहिनीची काही चुकी नाही आहे, म्हणून तू तिला काही बोलू नको. तसेच ती या घरी नवीन आली आहे, म्हणून तिला सर्व समजायला वेळ लागेल, म्हणून बोलून काही उपयोग नाही. तुला वाटत असेल तर तिला सर्व गोष्टी समजून सांग, म्हणजे यानंतर तिला सर्व समजेल. दिराने माझ्याबद्दल जे काही बोलले ते ऐकून मला फार आनंद झाला. मी दिराकडे बघत राहिले आणि दिराने सुद्धा माझ्याकडे बघितले. दिराच्या बोलल्यानंतर सासूसुद्धा शांत झाली आणि मला काही बोलली नाही. आज पहिल्यांदा दिराला माझ्याबद्दल बोलताना बघितले. खरं तर आम्ही एकमेकांसोबत बोलत नव्हतो, तरी सुद्धा दीर आज माझ्यासाठी आपला आईला बोलला आणि त्यामुळे मला फार छान वाटत होते. कारण आज माझी चुकी काहीच नव्हती. मी नवऱ्याला सांगते म्हटले, पण विचार आला की उगाच नवरा अजून माझ्यावर ओरडेल, म्हणून मी काही न बोलता शांत होते. पण त्या दिवसानंतर माझे नेहमी दिराकडे लक्ष जायचे आणि दीर सुद्धा माझ्याकडे बघायचा, पण आता सुद्धा आमचे बोलणे झाले नव्हते.
पण त्या दिवशीपासून सासूमध्ये बदल झाला होता आणि ती माझ्याशी आता थोडी चांगली बोलायची आणि मला अनेक गोष्टी समजून सांगायची. दिराने केलेल्या एक गोष्टीबद्दल आज घरात थोडा बदल दिसून आला होता, त्यामुळे मला फार चांगले वाटत होते. कधी कधी वाटायचे की दिरासोबत बोलावे, पण नवऱ्याचे शब्द मला आठवायचे आणि मी शांत राहायचे आणि दीर सुद्धा माझ्याकडे बघायचा. त्याच्या चेहऱ्याकडे बघून असे वाटायचे की त्याला सुद्धा माझ्यासोबत बोलायचे आहे. एक दिवस मी काम करत असताना दीर मला म्हणाला की वहिनी ते काम नको करा, नाहीतर आई तुम्हाला रागवेल. आज पहिल्यांदा दिराच्या तोंडून मी वहिनी शब्द ऐकले होते. मी ठीक आहे म्हणाले आणि लगेच सासू आली आणि दिराने म्हटले तेच झाले. मला तर आश्चर्यच वाटत होते की दिराने मला या गोष्टी समजून सांगितल्या, नाहीतर आज सुद्धा सासू माझ्यावर ओरडत होती. पण दिराने सांगितलेल्या गोष्टीबद्दल मला फार छान वाटत होते. पण मनात प्रश्न निर्माण व्हायचा की दीर फार चांगला आहे आणि माझ्याशी बोलला, पण नवरा दिरासोबत का बरं बोलत नाही हे मला कळायला येत नव्हते. पण एक दिवस मी नवऱ्यासमोर दिराचे नाव काढले तर नवरा माझ्यावर चिडला आणि मला अनेक गोष्टी सांगू लागला. म्हणून मी त्या दिवसापासून कधीच नवऱ्यासमोर दिराच्या गोष्टी करत नव्हते. एक दिवस दिराने सासूला कॉफी बनवायला सांगितली, पण सासू म्हणाली माझ्याजवळ वेळ नाही. तर दीर म्हणाला मला बाहेर जायचे आहे म्हणून कॉफी पाहिजे होती. तर सासू म्हणाली माझ्या मागे फार कामे आहे म्हणून मी नाही बनवून देत. मला या गोष्टी ऐकून बरोबर वाटले नाही, म्हणून मी दिरासाठी कॉफी बनवली आणि काही न बोलता दिराजवळ कॉफी नेऊन दिली. दीर तर माझ्याकडेच बघत होता आणि मला thank you वहिनी म्हणाला. मी पण त्याच्याकडे बघून स्माईल केली आणि थँक्यूचे उत्तर दिले. पण आज दिराला फार छान वाटत होते, कारण त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. पण त्या दिवसापासून दिराचे माझ्याकडे थोडे जास्तच लक्ष असायचे, कारण मला ते समजले होते आणि त्याच्या सुद्धा मनात माझ्याबद्दल जागा निर्माण झाली होती. आता आम्ही एकमेकांसोबत बोलत नसलो तरी आमचे चेहरे सांगत होते की आमची एकमेकांसोबत बोलायची इच्छा आहे. कधी कधी तर दीर माझ्याकडे बघून स्माईल करायचा. मला सुद्धा आता दिरासोबत बोलायची इच्छा होत होती, कारण मी जसा दिराबद्दल विचार केला होता तसा दीर नव्हता आणि मला त्याच्यासोबत बोलायला चांगले वाटत होते. पण आता जर घरी कोणी नसले तर माझ्यासोबत दीर बोलायचा आणि मी सुद्धा त्याच्यासोबत बोलू लागले. कधी कधी तर फार जास्त बोलणे व्हायचे, पण त्याच्या बोलण्यामधून फार चांगलेपणा दिसून यायचा. म्हणून मला सुद्धा आता दिरासोबत बोलायला छान वाटू लागले. एक दिवस मी दिराला म्हणाले की खरं तर अगोदर मला तुमच्यासोबत बोलायला फार भीती वाटायची आणि नवऱ्याने आधीच मला सर्व गोष्टी सांगितल्या होत्या, पण हळूहळू जेव्हा मी तुमचा स्वभाव जाणू लागले आणि मला समजले की खरंच तुमचा स्वभाव फार छान आहे, त्यामुळे मला सुद्धा तुमच्यासोबत बोलायला चांगले वाटत होते. दीर म्हणाला, वहिनी तुमचा पण स्वभाव फार छान आहे, म्हणून मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, कारण तुम्ही फार कमी वेळात घराची पूर्ण जबाबदारी फार चांगल्या पद्धतीने पार पाडली आहे आणि आईचा स्वभाव मला माहीत आहे. आई जर तुम्हाला काही बोलली तर तुम्ही त्याचे उलटे उत्तर देत नाही आणि सर्व ऐकून घेता.
तसेच दादा सुद्धा फार चिडचिड करतो, पण तुम्ही त्याला पण काही उत्तर देत नाही. त्यामुळे मला समजले की तुमचा स्वभाव फार छान आहे, म्हणूनच मी मागे तुमच्या सोबत बोललो होतो आणि तुम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. आज दिराने मला अनेक गोष्टी सांगितले आणि मी सुद्धा बऱ्याच गोष्टी त्यांना माझ्याबद्दल सांगितल्या. त्यामुळे आमचे मन एकमेकांसोबत थोडे मोकळे झाले होते. पण मनात भीती पण वाटायचे की जर दिरासोबत बोलताना नवऱ्याला दिसले तर तो मला फार रागवेल. पण जेव्हा दीर माझ्यासमोर असला तर तो माझ्याशी बोलायचा, नाही तर मी सुद्धा त्याच्यासोबत बोलायचे. म्हणून आता मनात थोडी भीती कमी झाली होती. एक दिवस तर आम्ही बोलत असताना सासूने आम्हाला बघितले. सासू तर काही वेळ आमच्याकडे बघत राहिली, पण ती काही बोललीच नाही. माझ्या मनात आता थोडी भीती निर्माण होत होती, कारण सासूने आम्हाला बोलताना बघितले होते. म्हणून मी दिराला म्हणाले की जर आईने तुमच्या दादाला सांगितले तर अडचण निर्माण होऊ शकते. तर दीर म्हणाला की वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका, आई कधीच दादाला सांगणार नाही, कारण आईला सर्व गोष्टी माहीत आहे. त्यामुळे तुम्ही आता काही काळजी करायची नाही. दिराचे बोलणे ऐकताच मला फार छान वाटले आणि मी एक स्माईल केली. तेव्हा तर दीर माझ्याकडेच बघत होता. एक दिवस नवरा मला म्हणाला की आपल्याला कार्यक्रमाला रात्री जायचे आहे, पण मला बरे वाटत नव्हते म्हणून म्हणाले की मला बरे वाटत नाही म्हणून तुम्ही आईला घेऊन जा. नवरा ठीक आहे म्हणाला आणि नवरा कार्यक्रमाला आईला घेऊन गेला. घरी मी एकटेच होते, कारण दीर बाहेर गेला होता. मला आज बरे वाटत नव्हते. संध्याकाळपर्यंत माझी तब्येत अजूनच खराब झाली आणि जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा हॉस्पिटलमध्ये होते. मला तर कळतच नव्हते की काय झाले आहे, पण हॉस्पिटलमध्ये दीर माझ्या जवळ होता. मी त्याला विचारले तर दीर म्हणाला, वहिनी जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला तुमची परिस्थिती बरोबर वाटत नव्हती, म्हणून मी तुम्हाला आवाज दिला पण तुम्ही ऐकला नाही आणि मला समजले की तुमची तब्येत खराब आहे म्हणून मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. आणि जेव्हा डॉक्टरांनी तुमची तपासणी केली आणि मला ह्या गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी ऐकून मला धक्का बसला. कारण डॉक्टर म्हणाले की तुम्हाला एक मायनर अटॅक आला आहे आणि जर तुम्हाला वेळेवर हॉस्पिटलमध्ये आणले नसते तर तुम्हाला काहीही होऊ शकत होते. मला हे ऐकून धक्का बसला. त्यानंतर दिराने या गोष्टी आईला सांगितल्या आणि सासू आणि नवरा सुद्धा हॉस्पिटलमध्ये आले. मी काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहिले, त्यानंतर मला सुट्टी झाली. पण आज माझ्या मनात दिराबद्दल एक वेगळाच अभिमान निर्माण झाला होता आणि त्याच्यामुळेच माझा जीव वाचला होता. मी नवऱ्याला म्हणाले की ज्या व्यक्तीशी तुम्ही मला बोलायला मनाई करत होते, आज त्यांनीच माझे जीव वाचवला आहे, नाहीतर मला काहीही होऊ शकत होते. त्या दिवशी नवरा जास्त काही बोलला नाही आणि नवऱ्याने सर्व गोष्टी सांगितल्या. खरं तर दिराचे आणि नवऱ्याचे घराच्या प्रॉपर्टीवरून भांडण झाले होते, म्हणून त्या दिवशीपासून ते एकमेकांसोबत बोलत नव्हते. पण खरं तर त्या भांडणात सुद्धा नवऱ्याची चुकी होती.
पण आज दिरामुळे माझा जीव वाचला होता. त्या दिवसानंतर नवऱ्यात सुद्धा बदल दिसून आला आणि आता तर दीर आणि नवरा एकमेकांसोबत बोलतात. तसेच दीर आणि माझे बोलणे फार चांगल्या प्रकारे आणि आनंदात होते आणि ते माझी आता मस्करी सुद्धा करतात आणि आमचे वहिनी आणि दिराचे नाते फार आनंदाचे सुरू आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.